नाशिक जिल्ह्यातील उमराणे, मुंगसे या कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असल्याने आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत 800 वाहनांतून कांद्याची आवक झाली. या कांद्याला 1000 रुपयांच्या आत 500 ते 800 रुपयापर्यंत बाजारभाव पुकारल्याने संतप्त झालेले कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या समोर असलेला मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरत रस्ता रोको आंदोलन सुरू केले. तब्बल एक तासांहून अधिक वेळ रस्ता रोको आंदोलन सुरू असल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा या लागल्या होत्या. पोलीस आणि बाजार समिती सभापती संचालक मंडळाने मध्यस्थी करून पोलीस आणि बाजार समिती सभापती संचालक मंडळांनी मध्यस्थी करत कमी बाजारभाव पुकारलेल्या कांद्यांचे रद्द केले जातील असे आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. यावेळी वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी शंकर नामदेव ठाकरे, जगन्नाथ पवार वखारी, केशव सूर्यवंशी, गणेश निंबाळकर आदी अधिक मान्यवर उपस्थित होते.
माझे गाव आहे काजी सांगवी. मी उन्हाळा कांदा घेऊन आलो होतो, ट्रॅक्टर आणि पिकअप. तर माझे कांदे गेले पिकअपमध्ये 300 रुपये भावाने आणि मला एकरी खर्च आलेला आहे उन्हाळा कांद्याचा 80,000 रुपये, 40,000 रुपये एकराप्रमाणे 2 एकराला 80,000 रुपये खर्च आलेला आहे. आणि मजुरी लागण हे ते सगळं करून एवढा खर्च येऊन आणि माझ्या गाडीचे होते 1500 रुपये.
सगळं एकूण याच्यामध्ये
आता सांगायचे.
मार्केट आज बंद राहण्याचं कारण परवाच्या दिवशी मार्केट 2000 रुपये होतं आणि आज अचानक मार्केट 1000 रुपयाच्या आतमध्ये आलं आणि व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी नेणं बंद केला की बाजार कमी झाली म्हणून. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही देशावर जर माल पाठवला तर नाफेडच्या ज्या गाड्या जातात त्या गाड्यांमुळे आमचं मार्केट तिथं डाऊन होतं, तर आम्ही व्यापार कसा करायचा, आम्हाला जर परवडत नसेल तर आमचं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा ही नाफेड बंद झालं पाहिजे, पहिला मुद्दा. आणि आयात निर्यातीचं हे धोरण हे फिक्स 5 वर्षाकरता पाहिजे तर ही परिस्थिती उद्भवणार नाही.
काय नाव आपलं?
सूर्यभान वाघ.
जगन्नाथ भिका पवार वाखारी. कांद्याचे रेट सतत कमी कमी होत चाललेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरतो आणि मजुरी वाढत चालली, खत खाद्य वाढत चालले, गोल वाढत चाललं. आम्हाला वावरात रोटरी मारायची असली तर रोटरीला खर्च आहे, वावर तयार करायला खर्च आहे, पण इकडं भाव भेटत नाही पाहिजे तेवढा. मक्याचं बी तसंच आहे. शेतकरी या सरकार म्हणतं आम्ही आयात केला, आयात केला, इकडं आयात करायच्या आधीच भाव पडले गेले.
च्या पात्रशंभे गावामध्ये राहतो. शेतकऱ्याची इतकी वाईट अवस्था आहे का ह्या दुष्काळ तर होता मागे, आता ओला दुष्काळ इतका पडला. लाल कांद्याचे 200 आणि 300 रुपये कांदे जात आहे. शेतकऱ्याच्या एक युरियाच्या गोणीचा किंवा खादीच्या गोणीचा 2000 रुपये भाव आहे. 300-350 रुपये मजुरी जाते एका लेबरची, आणि ते 300 रुपये क्विंटलने जर कांदा गेला ते भाजप सरकारने नेऊन ठेवला कुठं महाराष्ट्र माझा किंवा माझा शेतकरी माझा. प्रत्येक ठिकाणी जर निसे राजकारण करता, शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याचा कैवारी एकही नेता नाही, तर शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले गेले पाहिजे, शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि शेतकऱ्याची एकजूट नाही आहे, सगळ्यांनी एकजूट करून आणि शेतकऱ्यांना हमीभाव दिला पाहिजे, एवढी मी विनंती करेल तुमच्या मार्फत.
काय नाव? काय नाव?
शंकर नामदेव ठाकरे.
नाव सांग.
एकच मिनिटाच वेळ देतात.
माझं नाव केशव सूर्यवंशी, बागलाण तालुका शेतकरी संघटना. मी इथं कांदे विकायला आलो होतो आणि अचानक सर्व शेतकऱ्यांनी बाजारभाव कमी झाल्यामुळे नॅशनल हायवे अडवला आणि रास्ता रोको आंदोलन केलं. गेल्या मे महिन्यापासून कांद्याचे बाजारभाव पडलेले. कांदा असेल, मका असेल, सोयाबीन असेल. मका तर सरकारने मोठं तोंड करून 2400 रुपये हमी भाव दिलेला आहे, परंतु हमी भावापेक्षा खूपच कमी भावाने मका विकला जातोय. फारच मोठी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांवर आलेली आहे. लवकरच माझ्या अंदाजाने नेपाळसारखी परिस्थिती येईल आणि शेतकरी या लोकप्रतिनिधींना घरातनं काढून दंड दिल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल, शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं आहे?
रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण 15 रुपये जाणारा, 16 रुपये जाणारा किलोचा कांदा 2.5 रुपये किलोपर्यंत खाली आला आणि त्यामुळे शेतकरी अत्यवस्थ झाला. बाहेरच्या 4 तालुक्यातनं इथं शेतकरी आला, 5 तालुक्यातनं शेतकरी आलेला आहे. त्या शेतकऱ्याचं म्हणणं असं झालं की आम्ही एवढं लांबनं आलं आणि आम्हाला 5 रुपये किलोनं 4 रुपये किलोनं कांदा द्यायला परवडत नाही, म्हणून तो तिथं गेला. आता त्याची कारण मीमांसा त्या ठिकाणी बघितली असता व्यापाऱ्यांनीही त्या ठिकाणी सांगितलं, आलेली आवक वाढलेली, अचानक वाढलेली आवक, बाकीच्या जिल्ह्यातल्या बाजार समित्या बंद, ते एक कारण. परंतु बाजारातनं उचललेला एवढा मोठा अतिरेकी माल जर आम्ही बाहेरच्या राज्यांमध्ये विकायला ठेवला तर सरकार हस्तक्षेप करणार आणि तिथं आमचा बाजारभाव पाडणार. म्हणून आम्ही त्या ठिकाणी घाबरलो आहोत की आमच्या या मालाला लाल कांदा एक तर ठेवता येत नाही, नाशवंत आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी आमचाही गोंधळ उडतोय, आम्ही काय करावं. या सगळ्यात शेतकऱ्याकडं सरकारचं लक्ष का नाही? जसं तुमच्या वाढलेल्या बाजारभावावर लक्ष असतं, पडलेल्या बाजारभावावर तुम्ही कोणी लक्ष ठेवायचं? सरकार कुठे आहे हे शोधण्यासाठी शेतकरी रस्त्यावर गेला होता, बाकी काही.